Babdya, त्या बापाचं गार्डन आहे का? अरे बरं, आम्ही यायचं का नाही याच्यात? नाही का बरं? एकटाच आहे तुझ्या? हा बाबड्या, एकट्याचं गार्डन आहे? शहाणा खोटारड्या, खोटारडा तू एक नंबरचा खोटारडा आहे ना तू? अरे <laughs> खोटारडा आहे तू एक नंबरचा बाबड्या, आहे ना? आहे ना खोटारडा तू? तू कसं वाकड धावते. <laughs> मी जाऊ का गार्डनमधून बाबड्या? जाऊ जाऊ का गार्डनमधून? <laughs> बर, माझं घर आहे हे माझं, कळलं का? हा, तू या घरात राहतोय, हा माझं आहे माझं. दादागिरी करू नको, चल हो बाहेर, <laughs> चल बाहेर हो, उठ. माझं घर आहे, गार्डन माझं आहे. चल उठ बघू बाहेर, चल चल उठ, चल उठ उठ बाबड्या. नाही. आणि हॅलो ओय पाटील बाबड्या, हा काय? हा तू माझ्या घरात राहतोय हा? हे विसरू नको. नाही तुझं घर आहे का? तुझं घर आहे हे? होय हिरो बाबड्या, अवघड खेळ आहे या पोराचा, काय खरंय. नाटकं तर किती करतोय. माझ्या घरात राहायचं राहतोय तू. हा माझ्या माझ्या स्वतःच्या, तुझं नाही घरी. चल उठ बाहेर, हो बाहेर, चल चल. आणि गार्डन मी माझ्यासाठी बनवलं, तुझ्यासाठी नाही. चल हो बाहेर, उठ उठ बाबड्या, उठ, चल चल उठ, चल <laughs> उठ उठ, चल चल. नाही घर तुझं आहे का हे? हो. <laughs> बाहेरचा आवाज येतोय रे, पण त्याचा क्लिअर आवाज आहे ना. लय चॅप्टर रे. सरळ सरळ स्वतःचं घर बनवतोय तू. तू घेतलंय का हे घर बाबडे? अरे हा म्हणतोय तू घेतलंय. कसं घेतलंय? गोट्या खेळून? अरे ए हिरो, अच्छा थापा मारून घेतलंय का घर हे? <laughs> अशा थापा मारून तू घर माझ्याकडून घेऊ शकतो बाबड्या. हा, दिवसच दिवसच ओके गेला गड्या आज. बबी, हे बाबड्या, चल उठ, चल आत चल, माझ्या गार्डन मधून बाहेर चल, उठ उठ रे बाबड्या. यांचं काय चाललंय रे दोघाचं आतमध्ये? नुसतं धुमाकूळ धावपळ लावली. बाबड्या, एक काम कर, उठ तू आत चल, उठ. आणि माझ्या गार्डन, आणि हे गार्डन माझ्यासाठी आहे, तुझ्यासाठी नाही. हा, उठ, चल उठ, चल बरं उठ. <laughs> माझं गार्डन आहे हे, तुझं नाही. हे काय आहे?
बबे.
बापाने ठेवलंय तुझ्या.
आईने ठेवलं म्हणून.
हो हो म्हणते.
ठेवलंय ना आईने.
आईचं आहे का? तुझं आईचं गार्डन आहे Babdya?
आई.
मग मग मग
उन्हीला बच्चेला का तू?
तू आणि तुझी आई दोघं पण घराच्या बाहेर व्हा. बाबड्या, तू आणि तुझी आई घराच्या बाहेर व्हा. जा उठा, जा पळ.
आडवा पडल्याने सांगतोय मी नाही जात.
ए जा उठ, तू आणि तुझी आई जा उठ घराच्या बाहेर.
जात नसतो.
जा.
जात नसतो.
जा पळ. त्या दोघाचं काय चाललंय घरात मला काही कळलं नाही.
धिंगाणा.
नुसतं धिंगाणा पळते. आणि घर माझं आहे, कळलं का बाबड्या? माझं घर आहे. नाही रे बोला, तुझंच आहे, तुझंच आहे, तुझंच आहे माझ्या बाबड्या. हा बाबड्या, तुझं आहे, तुझं आहे, तुझं आहे, तुझं आहे, तुझं आहे, तुझं आहे, तुझंच आहे बाळा, तुझंच आहे सारं हे घर तुझं आहे, गार्डन तुझं आहे. आम्ही इथं तुझ्या घरात राहतो. हा बबी?
हो ना.
हा, त्याच्याच घरात राहतो. बरं झोप उन्हात, चल उन्हात झोप.